वैजापूर तालुक्यातील लासूरगाव आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद आदर्श शाळा येथील राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक मुख्याध्यापक यांना सेवानिवृत्ती निरोप समारंभ आणि भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं इथं उपस्थित होते.
आदर्श शाळेचे मुख्याध्यापक बाजीराव काळुंखे यांच्या सेवानिवृत्ती निरोप समारंभ कार्यक्रमाप्रसंगी त्यांची गावकऱ्यांच्या वतीने गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लासूर गावातील शाळेचे थोड्या कालावधीत नावलौकिक करून आदर्श शिक्षक कसे असतात हे दाखवून दिले आहे. या ठिकाणी निरोप समारंभ प्रसंगी कीर्तन महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी पंचक्रोशीतील पालक, शिक्षक वृंद देखील उपस्थित होते. दरम्यान यावेळी सर्व गावकऱ्यांच्या वतीने मुख्याध्यापक यांच्या सेवानिवृत्ती निरोप समारंभ प्रसंगी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने त्यांचे स्वागत तसेच सत्कार केला. यावेळी सरपंचपती वसंतराव हुमे, बाबासाहेब हरिश्चंद्रे, राजू श्रीखंडे तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शैक्षणिक इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांचं नाव आगामी काळामध्ये सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल असे जिल्हा परिषद लासूरगाव शाळेला एका उच्चतम पातळीवरती नेऊन महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा ओळख निर्माण करून देण्याचं कार्य आपल्या शैक्षणिक सेवेमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी दिलं ते गंगापूर तालुक्यातील दायगावचे भूमिपुत्र सन्माननीय बाजीराव पाटील काळोखे आज 1 जून रोजी शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. एका आदर्श शिक्षकाचं जीवन कसं असावं, त्यांच्या जीवनामध्ये एक सेवेचं सातत्य आणि वेळेचा नियमितपणा. मी जिथं राहतो त्या शिल्लेगाव केंद्रामध्ये बुट्टेवाडगाव या गावामध्ये 22 वर्ष सर्व्हिस करताना रोडवरती 8:30 वाजता जाणारी मोटरसायकल कोणाची असेल, थंडी असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, तर काळोखे सर गेले असा लोकांचा या ठिकाणी एक भाव प्रगट व्हायचा. आणि आपल्या कर्माच्या ठिकाणी आपल्या ईश्वराला पाहणारी व्यक्ती आज या ठिकाणी शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये ते शैक्षणिक जीवन असेल, आपलं स्वतःचं वैयक्तिक आयुष्य असेल, त्या आयुष्यामध्ये या ठिकाणी अतिशय झुंजार रीतीनं साथ देणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती शोभाताई याही शैक्षणिक क्षेत्रामध्येच एक आदर्श शिक्षिका म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल रमेशजी बैस यांच्या शुभ हस्ते आणि शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांच्या हस्ते यांच्या या दाम्पत्याचा या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातल्या भरीव योगदानाबद्दल सत्कार षण्मुखानंद हॉल सभागृह मुंबई या ठिकाणी झाला. हीच खऱ्या अर्थाने संभाजीनगर जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय गौरवाची बाब आहे. या दोनही दाम्पत्याला आगामी काळासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय हरी, जय महाराष्ट्र.
आज लासूरगावच्या आदर्श शाळेमध्ये मी काल 31/5/2024ला नियत वयोमानुसार सेवानिवृत्त झालो, परंतु आज गावकऱ्यांनी माझ्या सेवानिवृत्तीचा हा जो कार्यक्रम आहे तो मोठ्या उत्साहाने गावातून मोठी मिरवणूक काढून आणि आज या ठिकाणी माझे सर्व नातेवाईक, माझे सर्व अधिकारी, माझे सर्व शिक्षक, माझे विद्यार्थी, आजी माजी विद्यार्थी यांनी स्वतः येऊन मोठा सक्रिय सहभाग या ठिकाणी नोंदवला. त्याचबरोबर हब महाराज नंदू महाराज खांदाडे यांचे या ठिकाणी एक चांगली सेवा माझ्या विद्यार्थ्यांना माझ्या गावाला प्राप्त झाली, एक प्रेरणादायी सेवा प्राप्त झाली आणि सर्व या ठिकाणी आल्याबद्दल मी सर्वांचे काळोखे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो आणि अशीच मला सेवा करण्याची संधी माझ्या भविष्यामध्ये द्यावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.